एक प्रश्न एक गुण. बघूया मित्रांनो प्रश्न, एक टक्क्याच्या निम्मे किती, म्हणजेच एक पर्सेंटच्या निम्मे. निम्म्याचा अर्थ काय होतो मित्रांनो माहिती आहे का? अर्धा होतो. अर्धा म्हणजेच एक छेद दोन. समजलं का मित्रांनो? तर तुम्हाला काय करायचं आहे, हे जे एक टक्का जो दिलेला आहे, एक टक्का, याचा तुम्हाला अर्ध करायचा आहे. म्हणजेच काय झालं मित्रांनो, एक छेदात दोनचं उत्तर काय येणार आहे मित्रांनो, शून्य पॉईंट पाच. लक्षात घ्या, इथे शून्य पॉईंट पाच जे उत्तर आलेलं आहे, इथे ऑप्शन ए दिसत आहे, पण ऑप्शन ए आहे का नाही, का बरं माहिती आहे का, एक छेद दोनचं उत्तर आलं आहे झिरो पॉईंट फाईव्ह, पण हा जो टक्का आहे हा असाच्या असा इथे द्यावा लागेल. तर ऑप्शनमध्ये असं दिसत आहे का शून्य पॉईंट पाच टक्के असं उत्तर दिलेलं आहे का मित्रांनो? नाही, इथे फक्त व्हॅल्यू दिलेली आहे फ्रॅक्शनमध्ये, दशांशमध्ये, डेसिमल पॉईंटमध्ये एक फ्रॅक्शनमध्ये व्हॅल्यू काय दिली आहे शून्य पॉईंट पाच. तर इथे शून्य पॉईंट पाच टक्के उत्तर असलं तर आपण याला टिक केलं असतं. तर इथे टक्क्याचं चिन्ह नाही. तर इथे याचा अर्थ काय झाला, ऑप्शन्सला बघून ह्या पर्सेंटेजचं चिन्ह सुद्धा तुम्हाला गायब करायचं. तर पर्सेंटेजच्या ऐवजी तुम्ही काय यूज करता मित्रांनो टक्केवारीमध्ये, एक छेद शंभर. तर इथे काय झालं मित्रांनो, एक छेद शंभर. आता याचं जे फायनल आन्सर येणार ते आपला फायनल उत्तर राहणार आहे. तर इथे काय झालं मित्रांनो, छेदामध्ये शंभर आहे, म्हणजेच किती शून्य मित्रांनो, दोन शून्य, एकावर दोन शून्य. तर हा जो डेसिमल पॉईंट आहे हा कुठे डाव्या बाजूला शिफ्ट होणार मित्रांनो, किती अंकांनी, दोन अंकांनी शिफ्ट होणार. तर काय होणार बघा, इथून एक आणि हा दोन, म्हणजे याचं उत्तर काय आलं मित्रांनो, शून्य पॉईंट शून्य शून्य पाच. याचा फायनल आन्सर आला शून्य पॉईंट शून्य शून्य पाच, म्हणजे ऑप्शन बी. समजला का मित्रांनो? इथे शून्य पॉईंट पाच बरेच विद्यार्थ्यांचा ज्यांचा कन्सेप्ट क्लिअर नसतो ते काय करतात, एक टक्क्याच्या निम्मे, निम्मे बरेच विद्यार्थ्यांना माहिती आहे अर्ध, ते इथे काय करतात एकच्या अर्धा काय झाला शून्य पॉईंट पाच आणि याला उत्तरला टिक करतात आणि आपला पेपर चांगला गेलाय गृहीत धरतात. तर ती विद्यार्थ्यांची चूक असते मित्रांनो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू.